नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, सविस्तर पाहूयात आज अहमदनगर येथे लाल व गावरान कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या एकूण चोपन्न हजार आठशे पंचावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती, तर लाल कांद्याची पाच हजार बावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा गावरान कांदा तीन हजार दोनशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला तीन हजार पन्नास रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार रुपयांपासून तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.